प्रसारित करीत आहोत Lonavla च्या maanshakti प्रयोग केंद्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम यशशांतीसाठी New way. नमस्कार श्रोते हो, मी सुप्रिया देवघरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. येत्या चौदा आणि पंधरा तारखेला आपल्या नाशिकमध्ये यशशांतीसाठी New way हा कार्यक्रम कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल इथं आयोजित करण्यात आलाय. maanshakti केंद्राचं माइंड जिम, पालकांसाठी मार्गदर्शन, विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी अभ्यास यश मार्गदर्शन, सन्मान सत्कृत्याचा आणि विवेचन सत्र संपूर्णपणे विनामूल्य असा हा कार्यक्रम आहे. अधिक माहितीसाठी पंच्याहत्तर शून्य त्रेसष्ट चौसष्ट तीनशे पंच्याहत्तर किंवा ब्याण्णव सातशे चोवीस एक्क्याण्णव तीनशे सोळा या क्रमांकावर जरूर संपर्क साधा. क्रमांक पुन्हा एकदा सांगते, seven five zero six three six four three seven five किंवा nine two seven two four nine one three one six. आपल्याला हव्या असलेल्या सेशनसाठी जरूर या क्रमांकावर संपर्क साधा आणि अधिक माहिती जाणून घ्या. maanshakti केंद्राचे आजीवन सदस्य असलेले मयूर चंदने, त्यांच्या सौभाग्यवती उमा चंदने या दाम्पत्याचं मनापासून मी स्वागत करते. नमस्कार.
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 मयूर दादा, उमाताई, गेल्या दोन दिवसापासून आपण आपल्या मनात येणारे विचार आपल्याला कुठं घेऊन जाऊ शकता. चौदा आणि पंधरा तारखेला हे सगळं अनुभवता येणार आहे. खरंच प्रत्येकाला वाटतं की माझं मन हे सशक्त असायला हवं आणि म्हणूनच आता आपण म्हणू शकतो ना की माझं मन मला वाचता येत आहे, ते किती कणखर आहे किंवा त्याला किती कणखर बनवायला मी आता हवं आहे, कसं जपायला हवं, या सगळ्या गोष्टींची थोड्याफार प्रमाणात का होईना पण एक तोंड ओळख उद्या आणि परवाच्या या दोन दिवसात साधारणतः होऊ शकते असं आपण म्हणू शकतो ना. मयूरदादा, तुम्ही मनाला वळवण्यासाठी स्वामीजींनी कशा मेथड्स तयार केल्यात याविषयी अजून थोडं सांगा ना.
मनाचा शरीरावरती परिणाम होतो आणि तो मोजता येतो, की जे बायोफीडबॅक मेथड म्हणतात त्याला.
हम्म. अगदी अगदी. हम्म हम्म हम्म.
तर ह्या बायोफीडबॅक मेथडवरती संशोधन जगात झालेलं आहे, पण ते व्यवहारात सामान्य माणसाला वापरता येईल अशा प्रकारच्या टेस्ट मनशक्तीमध्ये डिझाईन स्वामीजींनी केल्या.
हम्म. हम्म. बर, क्या बात.
आणि तोच बेस घेऊन हे एक ज्याला आपण म्हणतो ना की एक एक्झिबिट व्हायला पाहिजे, मन हे कसं आहे, मन मुळात असतं हेच कळत नाही आहे की नाही, मग मनाचा परिणाम होतो किंवा नाही.
हम्म. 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 आहे की नाही? हम्म. हम्म.
आपण म्हणतो माझ्या मनात आलं, नुसता विचार केला तर काय बिघडलं, तर नुसता विचार केला काय बिघडलं, ते काय बिघडलं तेच बघायचं आहे आता आपल्याला.
हम्म. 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 विचार करायला काय हरकत आहे?
ते मशीनवर लगेच
हा हा लगेच मशीनवर दिसतं ना ते, हा बघू शकतो.
म्हणजे हे आपण प्रूव्ह करून बघू शकतो की काय होतं विचार केला तरी.
हा
म्हण आहे की बाप दाखव नाही तर श्राद्ध, मन दाखव तर आम्ही ऍक्सेप्ट करू.
हा ही जी ॲबस्ट्रॅक्ट गोष्ट आहे तर ती आपण दाखवण्याचा या प्र वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे.
हं. म्हणजे प्रश्न विचारणारी माणसं उलट welcome आहे की त्यांनी प्रूव्ह करून घ्यावं आणि त्यांच्या मनातले प्रश्न त्यांनी क्लिअर करून घ्यावेत या निमित्तानं.
हो हो अगदी अगदी बरोबर.
क्या बात!
<laughs>
हे हा विचार सुद्धा खूप छान वाटतोय माहितीये का, की आपण आता तो विचार करून सुद्धा ते माइंड जिम एन्जॉय करतोय की येस.
हो बरोबर.
मग तिथं आल्यावर मला नाही वाटत की तुम्ही जर कुणाला वेळ दिली असेल की तुम्ही पाच मिनिटात हे करायचं तर तो पन्नास मिनिटही हलणार नाही तिथून.
नाही नाही नाही.
<laughs>
आमचा अनुभव सांगते की मुलं आणि पालक तासन तास याच्यात रमतात. जे पालक म्हणतात की मुलं कॉन्सन्ट्रेशन करत नाही, अभ्यास एका जागी बसत नाही, आणि इथे चित्र उलटं असतं. मुलं तासन तास एका जागी बसून ते ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट होतात. त्यांना सांगितलं आता की तुमची टर्न संपली, तुमचा वेळ संपला, तुम्ही आता बाहेर पडा, पुढची बॅच आली आहे, तर पुन्हा बाहेर जाऊन लाईनीत उभे राहतात आणि पुन्हा ते आत येतात. अरे तू आत्ताच आला होतास, नाही नाही मला अजून खेळायचंय.
क्या बात!
आणि आता मग
तर हे जे आहे ना, हे मुलं इतकी इंटरेस्टिंग याच्यात भाग घेतात. आणि नुसते मुलं नाही, पालक, आजी आजोबा, आई बाबा, सर्व एज ग्रुपमधले लोक ही माइंड जिम ॲक्टिव्हिटी एन्जॉय करतात आणि सेल्फ रिअलायझेशन म्हणतो ना एका अर्थाने आपलं, अंतर्मुख होतात की आपल्याला हे नाही जमत आहे, आपण कुठे कमी आहो ना हे दुसऱ्यांनी सांगण्याची गरज नाही आहे.
हां
दुसऱ्यांनी सांगितलं तर इगो हर्ट होतो, वेगवेगळ्या भावना मिश्रित होत्यात, पण इथे आपला स्वतःचा बायोफीडबॅक त्यांना इथे कळतोय
आणि तो कळल्यावर त्याच्यावरचा उपायही कळतोय.
हां आणि म्हणून आपण काय केलं आणखीन एक
लगेच.
हं.
की ह्या सगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत तर त्या ते प्रत्यक्ष तिथे करतीलच, पण त्यांना घरी जाऊन पण करता यायला पाहिजे.
हां.
त्यासाठी जे छोटे छोटेसे अशा ॲक्टिव्हिटीचे किट आपण तयार केलेले आहेत की जे ते घरी घेऊन जाऊ शकणार आहेत, तर ज्यांना हवं आहे त्याप्रमाणे ते घेऊन जाऊ शकणार आहेत.
क्या बात! वाह!
तर असं पण आपण तिथे त्याच्यामध्ये ते तयार केलेलं आहे.
हं. क्या
कारण एकदा ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट झाला आणि त्यांची ती ॲबिलिटी डेव्हलप झाली असं होऊ शकत नाही ना. Practice makes man perfect आणि it's a consistency.
correct. आणि मनाला वळवायचं ते.
मनाचा वळवायचे, सातत्य पाहिजे.
हं.
आणि म्हणून सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही काही छोटे मॉडेल्स नाही बनवू शकलेलो अजून, पण काही ॲक्टिव्हिटीजचे असे आम्ही छोटे एज्युकेशनल मॉडेल्स बनवलेले आहेत, ऐच्छिक आहेत, ज्यांना कोणाला हवं असेल तर ते परचेस करून घेऊन जाऊन स्वतः मुलं, पालक, आजी आजोबा, आई बाबा सगळे त्याच्यावर प्रॅक्टिस करू शकतात घरी जाऊन.
हं.
आणि हे एंटरटेनमेंट पण आहे, करमणूक पण आहे आणि करमणुकीतून शिक्षण आहे.
हं.
आणि काय सध्याचा प्रॉब्लेम, मुलं मोबाईलमध्ये खूप एंगेज आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं की तिथे तुमची कल्पनाशक्ती खुंटते, तुमची विचार करण्याची क्षमता संपते, कारण तुम्ही रेडीमेड इमेजेस आणि ते सगळं बघता.
हं. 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 सगळं बघत असतो.
तर ह्याच्यामध्ये नेमकं उलटं आहे, हे एंगेजिंग आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये मुलांना तिथे तासन तास ते करत बसतील, पण त्याच्यातून त्यांना हार्म नाही आहे, त्रास नाही आहे, त्याच्यातून उलट त्यांची ब्रेन डेव्हलपमेंटच आहे आणि त्यांच्या मनाची शक्ती वाढण्याच्याच गोष्टी आहेत.
हं. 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 डेव्हलपमेंट.
त्यामुळे तशा त्या ॲक्टिव्हिटीज आपण ते केलेल्या आहेत.
मला एक आत्ता इथं विचारावं असं वाटतंय की सामाजिक स्तरावर आपण जर विचार केला तर पालक आणि मुलं यांच्यामध्ये एक दरी तयार झालेली आहे. कारण आजकाल पालक आणि मुलं यांच्यातला संवाद असेल, वैचारिक पातळी असेल, त्याचा बराच मोठा ताण हा पालकांनाही आहे आणि मुलांनाही आहे. तर मनशक्ती प्रयोग केंद्रातल्या या प्रयोगांमुळे यामध्ये काही नक्कीच बदल होऊ शकतो का? ते का कमी?
हो, आता याच्यामध्ये काय होतं की अशा काही काही ऍक्टिव्हिटीज अशा आहेत ना की जे घरातले सगळेजण घेतात, आजी आजोबा पण त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतात आणि मुलं पण आणि पालक पण.
हं. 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 हं.
त्यामुळे आपोआपच बॉन्डिंग हा जो भाग आहे, एकमेकांशी परस्पर बंध निर्माण होणे, तर हे आपोआपच त्याच्यातून निर्माण होतं.
हां. हां. होत आहे. हं.
मुलांना पालकांचा क्वालिटी टाइम देण्याची आवश्यकता असते, म्हणजे पालकांचा क्वालिटी टाइम हवा असतो की तो ह्या निमित्ताने सुद्धा पालक त्या ह्याच्यातून देऊ शकतात.
हं. हं. क्या बात! होईल.
जे कम्युनिकेशन घरामधलं थांबलेलं आहे, प्रत्येकजण आपापला मोबाईल घेऊन घरातल्या कोपऱ्यात बसलेला आहे, तर ते सोडून सगळेजण एकत्र येऊन घरामध्ये याच्यात भाग घेत आहेत.
हं. हं.
त्यामुळे घरातलं जे वातावरण आहे ते छान होतं. दुसरं, मुलांना आपण हल्ली सांगतो मोबाईल वापरू नको, स्क्रीनपासून लांब राहा, हे राहा, मग अमुक करू नको असं सांगताना काय कर, त्याला पर्याय दिला पाहिजे.
हं. हं.
तर हा पर्याय, मोबाईलला पर्याय म्हणून या माइंड जिम ॲक्टिव्हिटीज आपण इंट्रोड्यूस करू शकतो.
येस. क्या बात! की सापशिडीचा आपला जो खेळ आहे.
हो हो, माइंड जिम मध्ये आता आहे ना आम्ही असं मोठी लावणार आहोत, दहा फूट बाय दहा फुटाची,
क्या बात!
सोंगट्या नाही, मुलांनीच उभं राहायचं
म्हणजे त्या डायरेक्ट मुलांनीच उभं राहायचं त्याच्यावरती
<laughs> क्या बात!
आणि त्यांनीच प्रत्यक्ष तो प्रवास करायचा आहे
<laughs> आणि प्रत्यक्ष तो प्रवास करायचा.
वाह!
असं
सापाचा आणि शिडीचा.
नाही, मुलांनी करण्यापेक्षा मला असं वाटतं आता कोणीही करू शकतं.
पालकांनी सुद्धा कोणीही करू शकतो.
हे दोन दिवस खूप कमी नाही का होणार?
हो, खरोखर कमी पडतात, कारण मनशक्तीमध्ये आता हे जसं माइंड जिमची ऍक्टिव्हिटी आहे तसं गुरुदक्षिणा सभागृहामध्ये आपण सेशन्स ठेवले दीड दीड तासाची.
हां. हं. हां. हां.
त्या प्रत्येक सेशनवरती मनशक्तीमध्ये किमान तीन दिवसाचा वर्ग आहे. तर पण हे म्हटलं तर शोकेसिंग आहे की काय काय मनशक्तीमध्ये आहे.
बरं. हं. हं.
ही सेवा आहे या निमित्ताने की सगळेजण Lonavla येत नाहीत, येऊ शकत नाहीत पटकन, तर त्या निमित्ताने आम्हीच तुमच्यापर्यंत आलो, तुम्ही आमचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या.
हं. बरोबर. अगदी. नक्की.
पण अर्थात ही जी सेशन्स आपण चर्चासत्र म्हणा किंवा सेशन्स जी आहे, तर ही जी सेशन्स जी आहेत तर ती सेशन्स आपण त्याच्यामध्ये तो प्रॉब्लेम असेल किंवा ती समस्या असेल किंवा त्याबद्दल त्या अनुषंगाने विषयाची मांडणी सायंटिफिकली आणि अतिशय रंजकतेने कम्युनिकेटिव्ह पद्धतीने ती होणार आहे आणि त्याचे उपाय सुद्धा त्यांना त्याच्यातून कळणार आहे.
हं. हं. अच्छा. बरं. अच्छा. मग
या उपक्रमातनं लोकांना मनशक्तीमध्ये काय काय चालतं आणि आज लोकांना, मोठ्यांना, मुलांना, तरुणांना जे त्यांचे अंतर्मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, त्याचं उत्तर मनशक्तीमध्ये निश्चित आहे हे रिअलाइज इथे होणार आहे या दोन दिवसात.
हं.
आणि स्वामीजींनी एक वाक्य सांगितलं की अधिक जिज्ञासेला किंमत अधिक अभ्यास आहे. त्यामुळे मग ह्या निमित्ताने आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मनशक्तीत मिळतील हा कॉन्फिडन्स या दोन दिवसात त्यांना दिला जाणार आहे.
आणि अधिक अभ्यासासाठी मग निश्चितपणे Lonavla ला सविस्तर वर्ग करणं, शिबिरं करणं, मनशक्तीत चालणाऱ्या विविध पर्सनलाइज टेस्ट आहेत, या टेस्टसाठी येणं, काउन्सिलिंग करून घेणं, हे सगळं ते Lonavla ला येऊन करू शकतील.
उपलब्ध आहे, म्हणजे सगळ्यांसाठी उपलब्ध.
सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. हे या दोन दिवसात नाशिककरांना लक्षात यावं आणि अधिक याच्यासाठी Lonavla ला यावं.
नक्की. तेव्हा जरूर भेट द्या चौदा आणि पंधरा तारखेला गुरुदक्षिणा हॉलला सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी पंच्याहत्तर शून्य त्रेसष्ट चौसष्ट तीनशे पंच्याहत्तर किंवा ब्याण्णव सातशे चोवीस एक्क्याण्णव तीनशे सोळा या क्रमांकावर जरूर संपर्क साधा. क्रमांक पुन्हा एकदा सांगते, seven five zero six three six four three seven five किंवा nine two seven two four nine one three one six. आपल्याला हव्या असलेल्या सेशनसाठी जरूर या क्रमांकावर संपर्क साधा आणि अधिक माहिती जाणून घ्या. उद्याच्या कार्यक्रमातही मयूरदादा आणि उमाताई आपल्यासोबत आहेत. आज इथंच थांबूया. नमस्कार. Lonavla च्या maanshakti प्रयोग केंद्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम यशशांतीसाठी New way.